Mazamaharashtra news, सर्वसामान्य जनतेचा.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील आदर्श विद्या मंदिर 4.5 वर्षाच्या दोन चिमुकल्यांवर झालेले अत्याचार घटनेने महाराष्ट्र हादरलेला आहे. या घटनेचा निषेध म्हणून आमगाव तालुक्यातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी काळीपट्टी लावून मोर्चा काढला. या मोर्चात सहभागी असलेल्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकारविरुद्ध जोरदार घोषणाबाजीसुद्धा केली आहे. त्याचा निषेध या ठिकाणी नोंदवण्यात आला. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी हे निदर्शन आमगाव तालुका तहसील कार्यालयासमोर केले आहे. मोर्चाचे नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनी या घटनेबाबत निषेध व्यक्त करताना असे सांगितले की, महिलांना आणि मुलींना सुरक्षेबाबत सरकार अपयशस्वी ठरली आहे. बदलापूर येथील घटनेने महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था धोक्यात असल्याचे स्पष्टपणे दिसून येते. या घटनेत गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर देखील चौकशी व्हावी, ही आमची ठाम मागणी आहे. या मोर्चानंतर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना राज्यपालांच्या नावे निवेदन दिले आहे, ज्यामध्ये बदलापूर येथील घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला आहे. या निवेदनात आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद!
नराधमांना फाशी द्या, फाशी द्या! नराधमांना फाशी द्या, फाशी द्या!
अरे, जो सरकार निकम्मी है,
वो सरकार बदलनी है.
मी महिला तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष आणि जिल्हा परिषद सदस्य, गोंदिया. आज आपण महाविकास आघाडीच्या वतीने आपण इथे त्यांच्या म्हणजे जे ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे ते अमानुष कृत्य घडलेले आहेत. एका 4 वर्षे दोन मुलींवर म्हणजे त्यांच्यावर एक त्यांच्या कर्मचाऱ्यांनी म्हणजे लैंगिक अत्याचार केले आहे. अशा नराधमाला म्हणजे फाशी देण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने आपण इथे म्हणजे त्यांचा निषेध करण्यासाठी, सरकारचा निषेध करण्यासाठी आपण इथे म्हणजे इथं आलेलो आहोत आणि त्यांचा निषेध करत आहोत. तर आपण एका ठिकाणी आपण हे महाराष्ट्र सरकार म्हणतो की आपली लाडकी बहीण सगळ्यांना मानते, परंतु दुसरीकडे म्हणजे महिलांवर जे अन्याय अत्याचार होत आहे ते त्यांना म्हणजे दिसत नाही आहे. तर या महाराष्ट्र सरकारला आपण त्यांचं म्हणजे त्यांना जागा दाखविण्याची गरज आहे. जर
आज महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र सरकारचा निषेध म्हणून आम्ही हा कालीफीत दाखवून आंदोलन आम्ही केलेलं आहे महाराष्ट्र सरकारविरोधामध्ये. कारण की जे बदलापूरमध्ये जे दुर्दैवी घटना झाली, त्या 4 वर्षीय मुलीवर त्या नराधमांनी बलात्कार करून तिचं शोषण केलेलं आहे. तरी पण ही महाराष्ट्र सरकार झोपलेली आहे आणि ही कोणत्याही प्रकारचे त्याच्यावर ॲक्शन घेत नाही आहे. म्हणून आम्ही सर्व महाविकास आघाडीतर्फे कालीफीत दाखवून त्याचा निषेध करत आहोत आणि अशा नराधमांना लवकरात लवकर फाशी देण्यात यावी अशी आमची सर्वांची मागणी आहे.
मी धीरज रेटर, जिल्हा महासचिव, गोंदिया, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष. गेल्या 2-3 दिवसाच्या अगोदर एक बदलापूर इथे एक अमानवीय अशी घटना घडलेली आहे की त्या घटनेच्या जेवढं कराल तेवढाच निषेध कमी आहे. ज्या शाळेमध्ये शिकणाऱ्या एका लहानशा चिमुकल्या मुलीवर तिथे बलात्कारसारखी घटना होते आणि एक दिवसाआड नव्हे, 8 दिवसाआड, त्याच्या 8 दिवसा अगोदर पश्चिम बंगाल इथे एक महिला डॉक्टरशी विनयभंगाचा, कलकत्ता इथे विनयभंग झाला व त्यांना जिवंत मारण्यात आलेलं आहे. अशा प्रकारच्या घटना ह्या एक रोज दररोज ऐकू येतात. निदान या महाराष्ट्र व केंद्र सरकारने याच्यावर कठोर कायदे बनवून अशा नराधमांना फाशीची शिक्षा जेवढ्या लवकर देता येईल तेवढ्या लवकर देण्याची विनंती आम्ही आजच्या या निषेधामार्फत या राज्य सरकार आणि महाराष्ट्र केंद्र सरकारला एक पत्र दिलेलं आहे की ह्या सगळ्या याच्यावर सरकारने योग्य ते पाऊल उचलून लवकरात लवकर नराधमांना फाशी द्या व ज्या या घटनेमध्ये जर कोणी मतभेद करत असतील की पक्षपात करत असतील तर हे महाराष्ट्राची जनता त्यांना माफ करणार नाही किंवा त्यांची हयगय हयगय करण्यात येणार नाही आहे. परंतु या निवेदनाद्वारे सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं सरकारला पुन्हा विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, आमच्या लहानशा मुलींच्या नराधमाकडून त्यांना वाचवा. आम्हाला नाही पाहिजे 1500 रुपये महिलांना, आमच्या घरच्या महिलांना नको ते 1500 रुपये, परंतु आमच्या लहान मुला मुलींना सुरक्षा प्रदान करावी ही महाराष्ट्र सरकारला माझी कळकळीची विनंती आहे.